आमदार नितेश राणे यांनी पाच ऑक्टोबर रोजी कणकवली येथे पुकारलेल्या आरक्षण बचाव रॅलीला अल्पसंख्याक समाजातील विविध घटकांकडून मोठा पाठिंबा मिळत असल्याचे दिसून येत आहे. आरक्षण हा आमचा मूलभूत हक्क आहे. ठाकर समाज हा आदिम समाज असून आरक्षण हा आमचा संविधानिक हक्क आहे. आरक्षण बचावसाठी आमदार नितेश राणे यांनी पाच ऑक्टोबर रोजी कणकवलीत आयोजित केलेल्या रॅलीला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ठाकर समाजाचा सक्रिय पाठिंबा असल्याचे सिंधुदुर्ग जिल्हा ठाकर समाज संघटनेचे सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष शशांक अटक म्हणाले. या आरक्षण बचाव रॅलीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ठाकर समाज सक्रियपणे उतरणार असल्याचंही अटक म्हणाले. त्यांच्यासोबत ठाकर समाज संघटनेचे जिल्हा सचिव गरुड उपस्थित होते.
आरक्षण हे आम्हाला दिलेले संविधानाने दिलेला आम्हाला अधिकार आहे आणि यासाठी ही आरक्षण बचाव मोहीम ज्या माध्यमातून आदरणीय आमचे नितेशजी राणेसाहेब आमदार यांनी पाच ऑक्टोबर रोजी जी रॅली आयोजित केलेली आहे त्या रॅलीत सिंधुदुर्ग जिल्हा ठाकर समाज बहुसंख्येनं या ठिकाणी त्यात सहभागी होईल, सक्रिय पाठिंबा आम्ही या ठिकाणी दर्शवत आहोत. सिंधुदुर्ग जिल्हा ठाकर समाज जो मोठ्या अडचणीतून वाटचाल करतोय आणि अनुसूचित जाती जमाती पडताळणी समिती ठाणे जे आमच्यावर सिंधुदुर्ग जिल्ह्यावर मोठ्या प्रमाणात अन्याय कर करत आहे त्याविषयी दाद मागण्यासाठी आमच्या पाठीशी उभे असलेले खंबीरपणे आमचे लाडके आमदार, लोकप्रिय आमदार नितेशजी राणेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा मार्ग आक्रमत आहोत. आमच्या ह्या सुमारे पाच हजार लोकसंख्या वस्ती असलेल्या सिंधुदुर्ग जिल्हा ठाकर समाज यात दोन हजार ते अडीच हजार जात वैधता प्रमाणपत्र ही या पडताळणी समितीने दिलेली आहेत. परंतु या ठिकाणी आता नवीन आलेले पावरा हा हे जे अधिकारी आहेत हे वडिलांना जर आपण दाखला दिला तर मुलाला ते अवैध ठरवत आहेत, भावाला दिला तर बहिणीला अवैध ठरवतात. आणि हा सिंधुदुर्ग जिल्हा ठाकर समाज, सिंधुदुर्गात जो आदिवासी समाज आहे हा ठाकर समाज आहे, हा बोगस आदिवासी असं ते वेळोवेळी पत्रका आपल्या सुनावणीच्या वेळी तसेच आम्हाला दिलेल्या वेगवेगळ्या कागदपत्रात म्हणत आहेत. या समस्यांवर आज आमच्या सिंधुदुर्गात अनेक विद्यार्थी ज्यांना सी ई टी नीटमधून ॲडमिशन वेगवेगळ्या कॉलेजमधून मिळाली होती, परंतु या प्रशासनाच्या आडमोठ्या धोरणामुळे, या पावरा नावाच्या अधिकाऱ्यामुळे या ठिकाणी अनेक आमची जात वैधता प्रमाणपत्र आहेत ही अवैध ठरवलेली आहेत आणि त्यामुळे आमची विद्यार्थी गुणवंत असूनसुद्धा या त्यांना जो लाभ मिळायला हवा होता शिक्षणाचा, या शिक्षणापासून वंचित राहिलेले आहेत. ह्या अन्यायग्रस्त प्रश्नासाठी माननीय लोकप्रिय आमदार नितेशजी राणेसाहेब यांनी सभेच्या माध्यमातून या अधिकाऱ्यांना वेळोवेळी सांगूनसुद्धा फक्त अधिक याच्या वेळी मिटिंग सभेच्या वेळी या मुलांचं काम करूया, या मुलांना न्याय देऊया असं गोड आश्वासन देऊन शेवट आपल्या मनासारखं करायचं आणि ह्या समाजावर अन्याय हा सातत्याने चाललेला आहे. आम्हाला नितेशजी राणे साहेबांनी भेटीवेळी शब्द दिलेला आहे. या महाराष्ट्राचे लाडके मुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची आणि आदिवासी समाज या अधिकाऱ्यांची एकत्रित भेट घेऊन सिंधुदुर्ग जिल्हा ठाकर समाजाचा प्रश्न हा मार्गी लावू आणि यासाठी या पावरा पावरा नावाचे जे अधिकारी आहेत यांची बदली व्हावी, तडकाफडकी बदली व्हावी, कारण त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातले हे समाज बांधव हे आदिवासी नसून ते बिगर आदिवासी आहेत असं म्हणत आहेत. आणि हा प्रश्न सन्माननीय आमदार नितेशजी राणे साहेबांनी विधानसभेत जेव्हा उपस्थित केला आणि त्यांची बदली व्हावी आणि माझ्या सिंधुदुर्ग जिल्हा ठाकर समाजातील बांधवांवर होणारा अन्याय हा थांबवावा आणि त्यांना न्याय द्यावा अशी आग्रही मागणी आमदारांनी केली होती. खरंच ह्या अशा आमदारांचं जे लोक कायम ठा ठाकर समाजाच्या उभे भक्कमपणे राहिलेले आहेत आणि यांनी जी रॅली पाच ऑक्टोबरला आयोजित केलेली आहे, कारण या ठिकाणी संपूर्ण ठाकर समाज असेल याच्यावर जो अन्याय होणार आहे किंवा काही जण म्हणत आहेत की या आरक्षण रद्द करणार, हे आरक्षण हे आम्हाला दिलेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानात म्हटलेलं आहे आणि हे संविधान हे प्रत्येकाला या भारताच्या नागरिकाचा तो अधिकार आणि आहे आणि या संविधानाचा आम्ही यथोचित न्या त्यांना सन्मान करून जो राणे साहेबांनी येत्या पाच ऑक्टोबरला जी रॅली आयोजित केलेली आहे या रॅलीत सिंधुदुर्गातले ठाकर समाज संपूर्ण आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, यात आम्ही सक्रिय त्यात उतरणार आहोत. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बाबतीत म्हणायचं झालं तर या ठिकाणी वेगवेगळे पुरस्कार, जी कला आहे, लोककला आहे, हे लोककला ही आज सिंधुदुर्गच्या माध्यमातून केवळ महाराष्ट्रात नव्हे तर देशात नव्हे तर देशाच्या पलीकडे पोहोचवण्याचं काम या सिंधुदुर्गातील ठाकर समाजाने केलेलं आहे. आज आम्हाला या सिंधुदुर्गाचा बहुमान जे पद्मश्री पुरस्काराने सन्मानित भारत सरकारने जी केलेली आहे ते आदरणीय परशुरामजी गंगावणे हे अनुसूचित जमाती या प्रवर्गातील आहेत. त्यांच्या या लोककलेला, या लोककलेचा आमचा सन्मान सिंधुदुर्गवासियांचा भारत सरकारने केलेला आहे. वेळोवेळी ज्या कमिट्या नेमल्या या कमिट्यांनी अहवाल दिलेला आहे. सिंधुदुर्गातली ठाकर समाज हे सिंधुदुर्गातील अनुसूचित जमातीत आहे.